फ्रेश झालो ना, आता जाणार होतो आपण पेंढारकर कॉलेजवरती SSC trophy. तर तिथं आपली फायनलला पोहोचले आपले मोठे SSC team, तर आपण तिकडे चाललो आहे आता. आपले पार्टनर पण येतात, चला पार्टनर आले ना, चला चला लवकर चला लवकर चला, मोठे चालू होईल, चला गाडी. पण या आवरे ट्रॅफिक का लागले माहिती आहे का? मोठे देसाई संघ SSCला पोहोचले ना फायनलला, तर फायनल बघा आली पब्लिक चालली आपली ती सगळी. हा बघा किती ट्रॅफिक लागले, गाड्या बघा. मित्रांनो आता पोहोचला आपण फायनली पेंढारकर ग्राउंडवरती. आता आपली मॅच चालू होईल 2 ओव्हरीनंतर. मोठे देसाई संघ मागच्या वर्षी देखील ते टॉप 4मध्ये होते आणि या वर्षी तिथं आता ते फायनलला आहेत. चला बघू, आपलाच पाचवा पाडा आहे तो, तर सपोर्टला तर गेलोच पाहिजे आपण. तर त्यांचा पाड्यांचा उचलले आपण एक. प्रेमी बघा कसं क्रिकेट प्रेमी. हा
समीर क्या कहेंगे, क्योंकि फाइनल मुकाबला है और सूरज भी अब डूब रहा है.
आदेश, कसं वाटतं तुम्ही आज फायनलला पोहोचल्या?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं ना? ना आता फायनल मारायची इच्छा आहे ना नक्की?
मग फायनलला, मग आता फायनल.
भाई मोठेसे संघ 2 वर्ष लागोपाठ टॉप 4 मध्ये पोहोचतात, त्याचं पूर्ण श्रेय म्हणजे छगन पाटील यांना पूर्ण श्रेय आहे.
जितेश पाटील यांना भेटलेले सकाळी ते पहिला रिव्हर्स शॉट साठी.
काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं आज तुम्ही फायनल मध्ये पोहोचता? हा काय सांगू शकता तुमच्या पोरांनी कसा खेळ केला त्याच्याबद्दल काय बोलू शकतात?
माझी पोरं माझा माझा म्हणजे आत्मा फायनल मारणार म्हणजे मारणार
आत्मा नक्कीच.
सोडून इकडे मोठी 40+ ला स्वतःच्या टीमला हरवली नाही तर.
नाही नाही, नक्कीच तुमचं कौतुक सर्व करत असतात का जोपर्यंत छगन पाटील आहे तोपर्यंत मोठेसे संघ असंच पुढे जात राहील.
माझी एक इच्छा आहे सागावाल्यांना हरवायची.
हा.
आम्ही गपचूप हरू म्हणजे हरू म्हणजे हरू 100%.
चालेल, चांगली गोष्ट आहे भाई, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. तिकडे तो रेडीच झाले त्या भाई. मयूर शेठ काय बोलतो, कसं वाटलं तुम्ही आज फायनल मध्ये पोहोचता आणि आज तुमच्यासाठी तेजस म्हात्रे खूप लक्की, म्हणजे असं लक्की झाला. हा आज, पॅकर तुम्हाला लक्की सजन
आमचा पॅकर आहे साजन पण पॅकर आहे भाई आमचा.
काय झाली? तुम्ही बघू शकता जितेश पाटील फुल एनर्जी मध्ये. उमेदा दादा काय बोलतो, कसा का मग पोरांना कुठे नेणार तू जर फायनल मरली तर? अरे येडा आहे का गोवा? देवीच्या तर पाया पडायला जाऊच आपण मग त्यानंतर.
विनर संदेश म्हात्रे, काय बोलशील आज? कसा परफॉर्मन्स देशील तुम्ही आजचा? हा?
आम्हाला बस फायनल मारायची आहे, एवढा परफॉर्मन्स आहे बस.
तुम्ही 2 वर्ष लागोपाठ टॉप 4 मध्ये पोहोचता. खरंच आम्हाला पण आज अभिमान आहे का आज आमचा पाचवा पाडा.
आम्ही जो पण होते कोचचे मुलं.
मी झालं ना कोच बोललो, कोचचे इंटरव्ह्यू घेतले ना, पूर्ण पूर्ण कल्याण ग्रामीणला माहिती आहे तुमच्यासोबत जोपर्यंत छगन पाटील आहे. पॅकर पण तुमच्यासाठी नक्कीच आहे.
पॅकरला गाडींच्या ना उतरवे.
हा काय?
हॅलो. कणखर नेतृत्व, प्रभावशाली व्यक्तिमत्व, कार्यसम्राट नगरसेवक.
तू आमचा कार नाही विचार केलास जरा, आमच्या शिवाजी दादा आमच्या पासून.
आहे का नाही रे इथं?
गजब का स्ट्रोक खेला था, बैकफुट पे जाके बॉक्स.
प्लेअरने कॅच सोडले आणि खरंच पॅकरला लय वाईट वाटला. तर पॅकर खरंच रागाच्या ह्याच्यात बाहेर निघला. बघू शकता तुम्ही पॅकर, पॅकर बघा कसा रागात निघला.
आजच्या चर्चा झाला सामना कोण?
अक्षय, करण, काय बोलतो? मित्रांनो, फायनलचा सामना, 18 बॉल 25 धावांची गरज मोठे देसाई संघाला आणि समोरचा संघ Sagaon.
2024. This is a final 10 and final match. 18 चेंडू 25 धावा, गोलंदाज सज्ज.
देसाई संघ विजय. मित्रांनो, 2024चा स्वर्गीय शिवाजीदादा शेलार स्मृती चषकचा मानकरी मोठे देसाई संघ.
चालेल, सुरू आहे सध्या. मी विनंती करतोय सागर पाटील मोठी देसाई, आपण त्वरित मंचावरती या. बिंदास म्हात्रे दातिवली यांच्याकडून सागर पाटीलच्या दोन 47 संघावरती मात करून या स्पर्धेमध्ये चॅम्पियन बनलाय हो मात्र मोठी देसाई संघ. Well played, well played, well played guys. सर्वांची मनं जिंकलीत आणि या स्पर्धेमध्ये मात्र मोठी देसाई संघ चॅम्पियन ठरलाय. 47 संघावरती मात करत हा संघ SSC trophy 2024 सातवं पर्व उचलतोय. खूप आनंदाचा क्षण आहे, अविस्मरणीय असा क्षण आहे. तर या संघाचे पुरस्कार तेजस म्हात्रे, आपणास विनंती करतो आपण यावं पुढे. तेजस म्हात्रे या संघाचे पॅकर्स आहेत, नेहमी या संघाला पॅक करतात. आपणास देखील विनंती आपण यावं पारितोषिक वितरण स्वीकारण्यासाठी. चॅम्पियन is the champion. दोन.
मित्रांनो, आता आपण चाललो घरी. आपली मॅच तर झाली, मोठे देसाई संघाने फायनल मारली.
शिवाजी दादा शेलार स्मृती चषकाचा मानकरी म्हणजे मोठे देसाई संघ ठरला आणि द्वितीय क्रमांक आला सागाव संघाचा. एक नंबर मॅच झाली, तुम्ही पण बघितली काय झाली ती मॅच आणि शेवटच्या बोलापर्यंत मॅच येणार होती. जाम अभिमानाची गोष्ट आहे का एकदम भारी खेळले आपले मोठे देसाईचे प्लेअर. मित्रांनो, तुम्हाला आपला असाच ब्लॉग आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला, बाय बाय.